नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मँगो शेवया बनवतोय आणि तेही अगदी झटपट बनणारे आहेत आणि मुलांना तर ह्या खूपच आवडतात. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहता येतील. तर इथं साधारण मी एक वाटी या बारीक अशा मँगो शेवया घेतलेल्या आहेत. तर आम्ही या मँगो इसेन्स घालून करून आणले आहेत मशीनवरून. तर त्यासाठी अर्धी वाटी साखर आणि थोडेसे काजूचे तुकडे. आता कढईमध्ये 2-3 चमचे घरचंच तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता काजू टाकून घेऊया. तर खूपच टेस्टी अशा ह्या शेवया बनतात आणि त्याच्यामध्ये आता आपण काजू घातल्यानंतर शेवयासुद्धा घातलेल्या आहेत आणि मंद आचेवर आपल्याला हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. तर याचा बघू शकताय हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि मस्तच कलर दिसतो. याच्यामध्ये वेलचीपूड वगैरे दुसरं काहीच घालावं लागत नाही. मँगो फ्लेवर इतका छान मस्त असा येतो की मस्तच लागतात खायला ह्या शेवया. तर इथं फ्राय झालेल्या आहेत आपल्या शेवया. आता याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. साखर घातल्यानंतरसुद्धा साधारण एक दोन मिनटं तरी याला असं परतून घ्यायचं, म्हणजे साखर याच्यामध्ये विरघळते. आणि आपण 1 कप शेवया घेतल्या होता, तर त्यासाठी मी 1.5 कप साधारण 1 कप म्हणजे 1 वाटी शेवया घेतल्या होत्या. त्यासाठी साधारण मी 1.5 वाटी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाणीसुद्धा घालू शकताय, पण दूध घातल्यामुळं इतका छान फ्लेवर येतो आणि इतका छान लागतात. तर इथं मी गरम दूध याच्यामध्ये 1.5 वाटी थोडं थोडं करून घालते आहे. मला साधारण 1.5 वाटी लागलेलंच होतं दूध. आणि याला आता मिक्स करून घेऊया छान असं. आणि साधारण एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपल्या शेवया. तर याला आता झाकण लावून एक साधारण 5 मिनटं गॅस बंद करून असंच ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असा मँगो फ्लेवरचा वास येतोय आणि एकदम मस्त अशा आपल्या शेवया बनलेल्या आहेत. तुम्ही या उन्हाळ्यात नक्की या शेवया करून घ्या आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.